दहा सुटला आणि दहा मध्ये सुंदर अशा पाच गाड्या पाहत आहेत. पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय धावा बैलगाडी मालक सेमीला पात्र. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कळसपणा लागला, कारण निमित्त हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान.
सुंदर अशा गाड्या पळत आहेत. सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत लढत झाली काटाकी.
अनिकेत
निकाल गेला पी थ्री कडे.
अनिकेत निमगिरे यांच्याकडून बकासूरची गाडी सुंदर पळाली, त्याबद्दल बकासूरच्या मालकासाठी शंभरचा इनाम आहे. मोहिल सेठ आपलं बक्षीस घेऊन जा. पाच लावून घ्या. गाडी क्रमांक दहाचा निकाल, दहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी मारी भाई फ्रेंड सरकार मिटकलवाडी यांचा सैराट आणि सुलतान. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. पाच लावून घ्या राहिलेला. एक वती सोमजाई माता हनुमंत सेठ पिंगले खालापूर, ओम पैलवान सिद्धेश्वर कुरोली. दोन वती आहे तुळजाभवानी प्रसन्न बैराम अप्पा सेके वडगाव बुद्रुक पुणे. तीन वती नाथसाहेब प्रसन्न चैतन्य तात्या साळुंखे. चार वती खाल भैरवनाथ प्रसन्न जयसिंग बापूसाहेब निवृत्ती भारे शिरज वस्ती खटाव. पाच वती राजवर्धन सलगुडे.